पाचोरा भडगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी हॅट्रिक करत तिसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन संचलित नेटवर्कर अकॅडमी पाचोरा संस्थेचे अध्यक्ष गोकुळ सोनार यांच्यातर्फे आमदार किशोरआप्पा पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक संजय गोहिल, जवखेडे सिमचे माजी सरपंच दिनेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. याच सत्कार समारंभात आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते cyber security professional basic online course उत्तीर्ण मुलामुलींना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात आमदार किशोरआप्पा पाटील यांनी ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष गोकुळ सोनार यांच्या विविध उपक्रमाचे कौतुक करत गोकुळ सोनार यांनी त्यांच्या संस्थेच्या वतीने अनेक गावागावात वायफाय चौपाल योजनेअंतर्गत इंटरनेट सुविधा उपलब्ध करून दिल्याने ग्रामीण भागातील लोकांना, विशेष करून विद्यार्थ्यांना सोयीचे होऊन इंटरनेटच्या माध्यमातून सुविधा केंद्र व इतर रोजगार उपलब्ध करून देत त्यांनी महिलांसाठी स्किल इंडियाच्या अंतर्गत कम्प्युटर प्रशिक्षण, शिवणकाम, ब्युटी पार्लर अशा विविध व्यवसायाचे प्रशिक्षण देऊन कित्येक महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या असल्याचे सांगितले. तसेच सायबर सिक्युरिटी प्रशिक्षण ही काळाची गरज, डिजिटल इंडियाच्या धर्तीवर देशाला महासत्ता बनवण्यासाठी हे आवश्यक असल्याचे मत व्यक्त करत गोकुळ सोनार यांच्या कामाचे कौतुक केले व अभिनंदनासह भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या सत्कार समारंभात विद्यार्थी विद्यार्थिनींनी, पालक, संस्थेचे सभासद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा बोरुडे यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सागर बाविस्कर, अश्विनी पाटील, तुळशीराम शेरमाळे, समर्थ मोगरे यांनी अथक परिश्रम घेतले.